नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती येणारा जो काही तणाव आहे तर तो किती प्रकारचा असतो, आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस तणाव येतो तर त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्यावेळेस स्ट्रेस येतो किंवा तणाव येतो तर त्याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची वाढ जी आहे तर ती कमी झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत असतात. तसेच आपल्या पशूंमध्ये त्यांना रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या देखील त्या ठिकाणी आपल्याला निर्माण होत असतात. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव आहे तर तो आपण कशा प्रकारे त्याचे उपाययोजना करू शकतो, आपण हा तणाव कशा प्रकारे टाळू शकतो, तर यासाठी निश्चितच आपल्याला चांगले फायदे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये तणाव येण्याचे जे काही मुख्य प्रकार आहेत तर त्यामधील जो काही पहिला प्रकार आहे तो म्हणजे उष्णतेचा तणाव. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हीट असेल तर आपल्या पशूंमध्ये त्यांना उष्णतेचा तणाव त्या ठिकाणी आपल्याला दिसू शकतो. यामध्ये मित्रांनो, दुसरा जो काही तणाव आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांना थंडीच्या दिवसामध्ये येणारा तो तणाव. मित्रांनो, यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जास्त प्रमाणामध्ये जर त्या ठिकाणी थंडी असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस येऊ शकतो. आपल्या गोठ्यावरती जर थंडीच्या दिवसामध्ये ती जागा ओली असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये जास्त गार वारे त्या ठिकाणी वाहत असतील तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येऊ शकतो. मित्रांनो, पुढील जो काही तणाव आहे तर तो म्हणजे पोषणाचा तणाव किंवा भुकेचा तणाव. मित्रांनो, आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर त्यांना चांगल्या क्वालिटीचा चारा नसेल, खुराक नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना जर आवश्यक विटॅमिन्स नसतील, मिनरल्स नसतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती त्या ठिकाणी तणाव येऊ शकतो. तसंच मित्रांनो, पुढील जो काही तणाव आहे तर तो म्हणजे व्यवस्थापनातील किंवा पर्यावरणीय तणाव. मित्रांनो, यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये जर जागेची कमतरता असेल, त्या ठिकाणी आपण जास्त पशु सांभाळत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंना त्यांना शारीरिक तणाव येऊ शकतो. किंवा आपल्या गोठ्याच्या आजूबाजूला बाह्य परजीवींचा त्रास असेल, मोठे आवाज होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये पर्यावरणीय तणाव त्या ठिकाणी येऊ शकतात. मित्रांनो, पुढील जो काही तणाव आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये होणारे आजार किंवा परजीवीजन्य तणाव.
यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हायरल इन्फेक्शन झालेले असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये तणाव येऊ शकतो किंवा आपल्या पशूंमध्ये प्रसूतीच्या वेळेस त्या ठिकाणी तणाव येऊ शकतो. तर मित्रांनो, यांसारखे हे तणावाचे प्रकार आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, या तणावामध्ये आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठली लक्षणं दिसतात तर त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना श्वास घेण्यासाठी त्या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ शकतात. आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले पाहायला मिळू शकते. आपल्याला आपल्या पशूंमध्ये लाथा मारणे किंवा आपल्या पशूंची चिडचिड होणे यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये उन्हाळ्याचा तणाव असेल तर त्या ठिकाणी धापा टाकणे किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची लाळ गळणे तर यांसारखी लक्षणे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. थंडीच्या दिवसामध्ये जर आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना जास्त प्रमाणामध्ये त्यांचे अंग असेल किंवा कान असेल, तोंड असेल तर ते थंड पडण्याच्या त्या ठिकाणी आपल्याला लक्षणं पाहायला मिळू शकतात. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही वाढ आहे तर ती वाढ त्या ठिकाणी कमी आपल्याला दिसायला लागते. तर मित्रांनो, यांसारखी लक्षणे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी तणाव आल्यावरती पाहायला मिळत असतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये तणाव येण्यापाठीमागची कारणं ही कुठली असू शकतात. तर यामध्ये मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर आपल्या गोठ्यामध्ये थंड हवा नसेल किंवा आपल्या गोठ्यामध्ये सावली नसेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर ते डायरेक्ट आपण उन्हामध्ये बांधलेले असतील तर त्यामुळे तणाव त्या ठिकाणी येऊ शकतो. तसेच हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या गोठ्यामध्ये जर त्यांना आवश्यक तेवढा सूर्यप्रकाश नसेल, आपल्या गोठ्यामध्ये थंड हवा त्या ठिकाणी येत असेल तर त्यामुळे तणाव येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना चांगल्या क्वालिटीचा चारा नसेल, खुराक नसेल, मिनरल मिक्सचर त्यांच्या आहारामध्ये नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपण त्यांचे जे व्हॅक्सिनेशन आहे तर ते जर वेळेवर करत नसाल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये तणाव येऊ शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन जर आपण वेळोवेळी करत नसाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये तणाव येऊ शकतो. तर मित्रांनो, यांसारखी जी काही कारणं आहेत तर यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती त्या ठिकाणी तणाव हा येऊ शकतो. मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यामुळे आपण हा जो आलेला तणाव आहे तर तो कमी करू शकतो आणि आपल्या पशूंमध्ये आपले जे काही होणारे तोटे आहेत तर ते तोटे टाळू शकतो आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपले उत्पादन हे वाढवू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण यावरती कुठल्या उपाययोजना करायच्या. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये येणारा तणाव टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपण आपल्या जो गोठा आहे तर त्याची उंची जी आहे तर ती जास्त असणे गरजेचे आहे. आपल्या गोठ्यावरती जर त्या ठिकाणी पत्रे असतील तर त्यावरती आपण वाळलेले गवत त्या ठिकाणी टाकले महत्त्वाचे आहे किंवा आपण त्या पत्र्यांना पांढरा कलर देणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. तसेच आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला जर फॉगल फॉगर असतील किंवा स्प्रिंकलर असतील तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे खूप गरजेचे आहे. तसेच आपल्याच्या गोठ्याच्या अवतीभोवती सावली देणारे जे काही झाडं आहेत तर त्यांचाही त्या ठिकाणी वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये येणारा तणाव टाळण्यासाठी आपण आपल्या पशूंना किंवा आपल्या गोठ्यामध्ये डायरेक्ट त्या ठिकाणी सूर्यप्रकाश येणे खूप गरजेचे आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांना कमीत कमी दिवसातून दोन ते तीन तास त्यांना ऊन देणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांना बसण्यासाठी खाली गवताची गादी असेल किंवा मॅट असेल तर यांसारख्या गोष्टींचा त्या ठिकाणी वापर करणे खूप गरजेचे आहे. किंवा आपल्या गोठ्यामध्ये जर ओली जागा असेल तर ती कोरडी करणे हे खूप गरजेचे आहे. तर यांसारख्या उपाययोजना आपण आपल्या पशूंमध्ये थंडीच्या दिवसामध्ये येणारा तणाव कमी करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, व्यवस्थापनामधील तणाव कमी करण्यासाठी आपण आपल्या पशूंना वेळो वेळोवेळी जो काही चारा आहे तर तो देणे गरजेचे आहे. आपल्या पशूंची दूध काढण्याची जी काही वेळ आहे तर ती त्या ठिकाणी सुद्धा आपण समतोल साधणे गरजेचे आहे. आपल्या पशूंना स्वच्छ पाणी असेल आणि मुबलक पाणी असेल ते देणे गरजेचे आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांना जो काही आपण खुराक देता तो देखील चांगल्या दर्जाचा त्या ठिकाणी असणे गरजेचे आहे. आपल्या पशूंच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचर्स किंवा इतर सप्लिमेंट्सचा त्या ठिकाणी आपण वापर करत असाल तर तो देखील त्या ठिकाणी करणे हे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जे काही व्हॅक्सिनेशन आहे तर ते देखील वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना लिव्हर टॉनिक्स असतील तर त्यांचा वापर करणे खूप गरजेचे आहे. आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची जी डिवॉर्मिंग आहे तर ती देखील वेळच्या वेळी करणे हे खूप खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण विटॅमिन्समध्ये विटॅमिन ई असेल किंवा सेलेनियम असेल यांचाही वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस त्या ठिकाणी कमी करू शकतो. तसेच मित्रांनो, आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर त्यांच्या आहारामध्ये करणे गरजेचे आहे. आपले जर पशु गाभण असतील तर त्यांच्यामध्ये आहाराचा बदल जो आहे तर तो टाळणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांच्यासाठी आवश्यक जे काही सप्लिमेंट्स आहेत तर ते त्यांच्या आहारामध्ये देणे हे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये केल्या किंवा आपल्या व्यवस्थापनामध्ये केल्या तर मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये आलेला हा जो तणाव आहे तर तो टाळू शकतो आणि आपण आपल्या पशूंमध्ये होणारे जे काही आजार आहेत किंवा आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये अशा उपाययोजना ह्या अवश्य करा, आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती येणारा जो काही तणाव आहे तो का येतो, त्याची कारणे कुठली आहेत, त्याची लक्षणं कुठली आहेत आणि त्याच्या उपाययोजना काय आहेत, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.